नमस्कार. तमाम लोकशाही बंधूंनो, तमाम लोकशाही प्रेमी बंधूंनो, मी आपणास नम्र विनंती करीत आहे. रमेश नथू इंदिसे, ठाणे काँग्रेस प्रदेश सदस्य. हा माझा यूट्यूब चॅनल नवीन आहे. मी जे काही मटेरियल आपणा सगळ्यांच्या समक्ष सादर करत आहे, ते जर आवडत असेल तर सबस्क्राईब करा, आवडलं तर पुढे पाठवा, एवढी विनंती करून मी आपल्या आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. बंधुजनो, संपूर्ण देशांतर्गत टोलचा झोल चालू आहे, त्याबद्दल तो भाग वेगळा घेऊ आपण. परंतु एकूण परिस्थिती जी आहे, रस्त्यांची जी दयनीय अवस्था आहे, ह्याला आपण काय म्हणायचं? नितीन गडकरी साहेब तर फार मोठमोठ्या वल्गना करतायत, मोठमोठे शब्दांचे आकडे हवेतनं सोडतायत, परंतु जेव्हा लोक प्रवासाला निघतात तर काय दुरवस्था आहे त्या रस्त्यांची? अहो साहेब, तुम्ही रस्त्यांचे विकास कामांना जरी सुरुवात केली असेल, मान्य आहे, परंतु ते विकास कामाचे रस्ते तयार होईपर्यंत जे आज चालू घडीला रस्ते तुम्ही लोकांना वापरायला देताय, त्या रस्त्यांची अवस्था काय आहे? त्यांना तुम्ही रस्ते म्हणता का? आणि जरी घडी घटकाभर आहे तर ते पण नाही. अहो, 40-40, 50-50 किलोमीटर लागूनच धडामधूम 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 खडखड धडधड. मग मुंबईवरनं निघालेला व्यक्ती अनेक ठिकाणी द्रव्यम प्राणायाम धक्के खात गाडीचे लचके तोडत तुटतातच, वेळेचा अपव्यय होतो तो होतोच, परंतु हे मणक्यांचं काय होतंय? लोकांचे फिजिकली प्रॉब्लेम्स उभे राहिले. हे कोण जबाबदार आहेत? तुमचे विकास कामं जबाबदार आहेत, एवढं लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही विकास कामांमध्ये जे रस्ते बनवायला घेतले ते पूर्ण होतील, त्याची एक टाइम लिमिटेशन ठेवा. तसे तसे तुम्ही जागोजागी बोर्ड लावा आणि वापरण्यायोग्य जे रस्ते केले ते सुनियोजित रस्ते द्या ना. तुम्ही 10-10 वर्ष ते रस्ते पूर्ण करणार नाही म्हणून लोकांनी त्या खडतर प्रवासातनं प्रवास करायचा का?